कशाला आला तू एवढा ब्लँकेट वर सोडून? हं? हं? केस नको ओढू. अय्या अय्या, ब्लँकेट भट भट.
Shivansh, Shivansh.
तो पाय ना किती खुश हो राहिला एवढं ब्लँकेट. आता खाली पडायचं काम चालू आहे त्याचं. अय्या ओ, फटके द्याव. झोप झाली मला, नको झोपी लावू. हा, अटकले केस आता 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 आता. आहा, केस धरले शिवड्या. केस सोड. ओ बाबा बाबा बाबा. <laughs> कोडून का जायचं?
Shivansh.
हट म्हण welcome. इकडे बघ. Welcome back to our channel Shraddha Shivansh blog. असं shraddha Shivansh blog. हट कान केस पकडले बरं. ओ बाबा, लय बॅक पकडले तुझ्या नानाची टांग. शिव्या. हा हे पाय किती, पाय किती केस तोडली, पाय किती केस तोडले. सोड. हे हे वडे बटा. मारू तुला, मारू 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 मारू.
चल घड्या कर कपड्याच्या. Shivansh, कपड्याच्या घड्या कर. खराब नको करू, घड्या करायला लावल्या.
हे काय सापडलं तुला? बघू दे. तसं बरं दिसते एवढं नाही एवढं.
त्यांना मोठी वस्तू नाही दिसत, लहानल्या वस्तू दिसत राहत्या. होम थिएटर, दत्त मामाचं होम थिएटर. कानी पाडा होते घे बोकंडी नाही तर मग. दत्त मामाचं होम थिएटर आहे ना. काय मम्मी मागे पळतो रे तू. शिवांश, तुमचा रुमाल राहिला पा. शिवांश, ए शिवांश, शिवांश, चला तुम्ही बी गाणे म्हणा दत्त मामासारखे. अ? तुम्ही गाणे म्हणा दत्त मामासारखे. शिकर राहिला पाहिलं ना, आता पॅन्ट घातली मी लगेच शिकर राहिला. ना पप्पा सोबत गाणं म्हणतो. जर तो बॉक्स खराब झाला तर दत्ता मामा तुझ्या बापाकडून डबल पैसे घेईल. लय हानील तुला, इतका हानील, इतका हानील, इतका हानील दत्ता मामा. शिवांश नाही हसतोय. नाही नाही नको ना बाळा, दत्ता मामा लय मारील तुला. इकडे पाय शिवांश, अय परा. आता बॉल दिसला तुझ्या वजना एवढा बॉल आहे. आजा आजा चल. गाडी, शिवांची गाडी, सॉरी शिवांची गाडी.
आता तेवढी गाडी तोंडात मावलच का तुझ्या? छी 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 हाय छी. हट हट हट. काय झालं रे? अय परा, काय झालं? उशीवर चढायचंय का तुला आता? ना Shivansh, उशीवर चढायचंय का? किस आ? ना रे. एवढा कष्ट करून मला पप्पी द्यायला आला. त्या तिकडं होता तो गाड्या गाड्या खेळत, तिकून असा राऊंड मारून मग इथं आला किसी करायला. चालला आता, झाली किसी करून आता चालला. आले बाबा. आओ परत करायची नको बोला, केस नाही पकडायचे, सगळं करायचं पण केस नाही. मग डोळा पकडतो.
आमची ओळख करून आले थोडं.
मग झाली ना, मग ओळख झाली ना, त्याच्यामुळे ते म्हणतात घे घे, ओ बोल रहे मेरे को, लेना लेना. पाय कसा
चार्जिंग नहीं, चार्ज है, चार्जिंग नहीं. नहीं.
त्या लहान्या पोरीसोबत त्याला ओळख झाली त्याच्या बहिणीवर.
शुशू कर दिया शिवांश ने.
9 वाजेपर्यंत येऊन बसते.
सुसु कर दिया शिवांश ने, सुसु कर दिया.
मग खाता पिता पोरं तिथं आहे. तिची मम्मी बरंच वळून येते.
नाही.
ए, अच्छे से, अच्छे से.
याला लई घ्यायला लाड येते हो. याला उचलून तर तुम्हाला जावं सांगितलं, याला तर उचलून उचलून येत गेले.
Ringa ringa roses, pocket full of
अच्छे से, अच्छे से.
मी
ओ, येलो वाला चल रहा है, ऑन करो. येलो वाला खेलो. उसका रिमोट है, देखो वहाँ पे. वो देखो वहाँ पे. <laughs> Shivansh ने एक्सीडेंट कर दिया तुम्हारे गाड़ी का.
नहीं नहीं.
पावडर लावतो की.
मम्मी आवाज दे रहा है तुम्हारा. काय रे? अय, दादा गेला? शिवांश, दादा गेला? अरे दादा गेला, अरे शिवांश दादा गेला. अरे त्याच्या मम्मीचा जरी आवाज ऐकला ना तरी आता किचनमधून डायरेक्ट गोट्याच्या बाहेर हॉलच्या बाहेर निघतो.
निघाला.
हा, मम्मीने नेसून दिली का तू नेसली?
मी नेसली.
मम्मीने नेसून दिली.
नाही, मी नेसली.
पिन बिन सगळं तू केलं? पिन तू केली?
ये पाय कस पावर आहे तिला.
बाई आहे, साडी नेसली.
कोण आहे बाळा? कोण आहे? बाई आहे, बाई आहे. साडी नेसली. ते चेक करता बाई कशी साडी नेसली. शिवांश, ऐ, पाऊस चालू, पाऊस. पावसात जाऊन बसलाय भाऊ. हा, अय परा, थेंब येऊ राहिले बरं का त्याच्यावर पूर्ण. चाल मधी, ऐ चल मधी. चला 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 चला, पाऊस आला, पाऊस आला. होय होय.
चल चल चल.
धर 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 धर, मोबाईल धर. काय धर, मामाचा फोन आला, धर. शिवांश, धर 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 धर. शिवांश, मामाचा फोन आला, धर. आहे घेणं नाही, पाऊस येतोय.